सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. संक्रांत हा सण भोगीपासून सुरू होतो आणि किंक्रांतीला संपतो. म्हणजे संक्रांत ही तीन दिवसाचा सण आहे. भोगीला, संक्रांतीला, किंक्रांतीला तिळाचे काय उपाय करायचे? आपण संक्रांतीला केसा केस धुवायचे का भोगीलाच केसावरून पाणी घ्यायचं, डोक्यावरून पाणी घ्यायचं? आज सर्व माहिती थोडक्यात जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ह्या वर्षी दोन हजार चोवीसला चौदा जानेवारीला भोगी आलेली आहे, पंधरा जानेवारीला संक्रांत मकर संक्रांत आलेली आहे आणि सोळा जानेवारीला किंक्रांत आलेली आहे. पंधरा जानेवारीला मकर संक्रांती आलेली आहे, वर्षातील पहिला वहिला सण. या दिवसांमध्ये, या तिन्ही दिवसांमध्ये आंघोळीच्या पाण्यात ही एक वस्तू टाकून आंघोळ करा, तुमचे नशीब साथ देऊ लागेल तुम्हाला. मकर संक्रांत उत्तरायणातील सण. ह्याच दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतात, म्हणून यास मकर संक्रांती असे म्हणतात. उत्तरायणात देवी देवता जागृत होतात असे म्हटले जाते. म्हणून मकर संक्रांतीला असे काही ज्योतिष उपाय केले जातात, शास्त्रानुसार उपाय केले जातात, त्यामुळे आपल्या जीवनातील सर्व दुःखांचा नाश होतो आणि सर्व सुखांची आपल्याला प्राप्ती होते. मकर संक्रांतीला सूर्यनारायणाची जी व्यक्ती मनापासून आराधना करते, पूजा सेवा करते, त्या व्यक्तींवर देवी देवतांची कृपा प्राप्ती होते. संक्रांत ही तीन दिवसाची असते, भोगी, संक्रांत आणि किंक्रांत. या तिन्ही दिवस सकाळी, तसं तर नेहमीच लवकर उठावं मनुष्याने, पण ह्या तिन्ही दिवस सकाळी सकाळी लवकर उठून नित्यकर्म आटोपून आंघोळ करावी. घरातील प्रत्येक व्यक्तींच्या आंघोळीच्या पाण्यात ही एक वस्तू टाका आणि मगच आंघोळ करा. तर ती वस्तू आहे पांढरे किंवा काळे तीळ. आता तुमच्याकडं काळे तीळ असेल तर आठवणीने प्रत्येकाच्या, अगदी लहान बाळाच्या सुद्धा आंघोळीच्या पाण्यात काळे तीळ टाकून मगच आंघोळ करायची आहे आपल्याला. हा उपाय आपल्याला भोगीपासूनच सुरू करायचा आहे, रविवारपासून. रविवार, सोमवार, मंगळवार हे तीन दिवस आपल्याला काळे तीळ टाकूनच आंघोळ करायची आहे. आता तुमच्याकडं काळे तीळ अवेलेबल नसेल, घरात नसेल तर उपाय चुकवू नका. जी पांढरी तीळ असेल, थोडीशी चिमूटभर चमचाभर काळी तीळ किंवा पांढरी तीळ आंघोळीच्या पाण्यात टाका आणि मग आंघोळ करायची. अगदी लहान लेकरांच्या पाण्यात सुद्धा तीळ टाकायला विसरू नका. मकर संक्रांत हा सण थंडीच्या काळात येतो, म्हणून तीळ टाकून आंघोळ केल्याने आपल्या शरीराला ऊर्जा प्राप्त होते आणि आपल्या कुंडलीत काही ग्रह दोष असतील किंवा आपल्या आजूबाजू, आपल्या शरीराभोवती, आपल्या घरात नकारात्मकता असेल, सर्व सर्व दोष दूर करण्यासाठी हा तिळाचा उपाय खूप खूप प्रभावी ठरतो. म्हणून हे तीन दिवस आठवणीने आंघोळीच्या पाण्यात तीळ टाकूनच आंघोळ करायची आहे. भगवान सूर्यनारायणाचा आशीर्वाद आपल्याला सर्वांना प्राप्त होईल. मकर संक्रांतीच्या पर्वात या काळात गंगेत स्नान, पवित्र स्नान केल्याने खूप पुण्य मिळते, पण प्रत्येकालाच नदी स्नान करता येईल असे नाही. म्हणून घरात अंघोळीच्या पाण्यात थोडेसे गंगाजल आणि पांढरे किंवा काळे तीळ, तुमच्याकडे घरात जे तीळ असेल ते टाकूनच आंघोळ करायची आहे. तर आता ह्या वर्षी संक्रांतीला सोमवार आलेला आहे. आपण सोमवारी महिला किंवा म्हणजे म्हणतात असं शास्त्रानुसार की सोमवारी केस धुवू नये, डोक्यावरनं आंघोळ करू नये. मग काय करायचंय? सर्वांनीच, महिलांनीच नाही, पुरुष असो, लहान असो, मोठे असो, सर्वांनी चौदा जानेवारीला भोगीलाच केस धुवून घ्यावे. स भो भोगीला रविवार आलेला आहे आणि संक्रांतीला सोमवार आलेला आहे, म्हणून संक्रांतीला केसावरून डोक्यावरून आंघोळ करू नये, रविवारीच करून घ्यावी. सर्वांनी तीळ टाका आंघोळीच्या पाण्यात भोगीच्या दिवशी आणि छानशी अशी डोक्यावरनं आंघोळ करून घ्या. मकर संक्रांतीला आपल्याला डोकं धुवायचं नाही, हा एक नियम अवश्य पाळा आंघोळीबद्दल तरी. तुम्ही किंक्रांतीला पण डोकं धुवू शकता, पण संक्रांतीला सोमवार आलेला आहे आणि सोमवारी डोकं धुवू नये. तुम्ही जर भोगीला धुवून घेतलं मग दोन तीन दिवस नाही धुतलं तरी पण चालेल, पण भोगीलाच आपण डोक्यावरनं पाणी घ्यायचं आहे आठवणीने. प्रत्येकाच्या पाण्यात थोडंसं गंगाजल आणि तीळ टाकूनच स्नान करायचं आहे, आंघोळ करायची आहे. अगदी लहान लेकरांना सुद्धा हा नियम पाळा तुम्ही. आंघोळ झाल्यानंतर सूर्यनारायणाला तांब्याभर पाण्याने अर्घ द्या. त्या पाण्यात सुद्धा तुमच्याकडे जी तीळ असेल, काळी किंवा पांढरी, ती टाका आणि अर्घ द्या. अर्घ देताना ओम सूर्याय नमः, ओम भास्कराय नमः, ओम सूर्याय नमः, ओम भास्कराय नमः हा मंत्र जपा. या मंत्राचा जप करा आणि सूर्याला अर्घ द्या. या दिवशी कुणाची निंदा नालस्ती करू नका. आता तुम्ही म्हणाल मी मंदिर मंदिरात जाऊन आली, मी दानधर्म केला, सूर्यनारायणाची पूजा केली, मी खूप चांगले कर्म केले, मकर संक्रांतीला ह्या तिन्ही दिवस बाई मी खूप चांगले कर्म केले. पण जर हे कर्म केले आणि त्यानंतर पण तुम्ही कुणाचं मन दुखवून दिलं तर ह्या कर्मांवर पाणी फिरून जाईल. सांगते आत्ताच तुम्हाला, फक्त कुणाचं मन दुखवू नका. अगदी घरातली मंडळी असो नाहीतर बा बाहेरची असो, हे हा हा नियम तर पाळायलाच पाहिजे प्रत्येकाने. आणि तीनच दिवस का मी म्हणेल, अगदी कधीच कुणाचं मन दुखवू नका. आपण खूप चांगले कर्म करतो, आपण स्वामी केंद्रात जातो, मी स्वामी सेवा करते, पण काय होतं ना, आपण न कळत चुकून काहीतरी बोलले जातं आणि कुणाचं तरी कुणी चुकून मन दुखवतं, कुणी मुद्दामून मन दुखवतं, मग चांगले कर्म करून पण काही उपयोग होत नाही. आपण म्हणतो ना, स्वामी आम्हाला का पावत नाही, पावत नाही, आमच्यावर स्वामी कृपा का होत नाही, तर आपण करतो सगळं हो, पण होतं काय, छोट्याशा गोष्टीमुळे आपलं सगळं मग बिघडतं.
म्हणून संक्रांतीला काय कधीच कुणाचं मन दुखवू नका. पण ह्या तीन दिवसात हे कडेकोट आपल्याला नियम पाळायचे आहे, कुणाचंच मन दुखवू नका आणि आपल्या घरात सुद्धा कटकट होणार नाही. याने महि ह्या ह्या नियमाचं पालन फक्त महिलांनीच नाही तर घरातल्या प्रत्येक मंडळींनी ह्या नियमाचं पालन करा. आपल्या घरात या तीनही दिवस तिन्ही दिवस कटकट होणार नाही, किरकिर होणार नाही, भांडण होणार नाही आणि अपशब्द बोलले जाणार नाही याची काळजी घ्या. <coughs> सॉरी, कारण <coughs> एकदा का संक्रांतीला किरकिर सुरू झाली की मग वर्षभर ती किरकिर लागून राहते. म्हणून संक्रा भोगी, संक्रांती आणि किंक्रांत या तिन्ही दिवस घरात अपशब्द नका करू, कुणाचा अपमान करू नका, घरात कटकट नको, किरकिर नको, ह्या गोष्टी अवश्य पाळा आणि दानधर्म पण कराच या या दिवशी. पांढऱ्या किंवा काळ्या तिळाचे मकर संक्रांतीला खूपच महत्त्व असते. तीळ पाण्यात टाकून ह्या दिवशी आंघोळ करावी. आता महिलांनी संध्याकाळी मूठभर काळे तीळ घ्या, घरावरून उतरवून दक्षिण दिशेकडे फेकून द्या. असे केल्याने घरादारावरील सर्व इडापिडा नकारात्मकता निघून जाईल. माता लक्ष्मीचा घरात अखंड वास राहील. म्हणून मूठभर काळे तीळ महिलांनी अवश्य ह्या दिवशी मकर संक्रांतीच्या दिवशी संध्याकाळी मूठभर काळे तीळ घरावरून तीन वेळा क्लॉकवाईज उतरवून दक्षिण दिशेकडे फेकून द्यायचं आहे. बाहेर द बाहेर जरी जाऊन तुम्ही रस्त्यावर फेकून दिली तरीही चालेल, तुम्ही कुठेही निर्माल्यात टाकून दिली तरीही चालेल, पण फेकूनच द्यायची. मा मी म्हणेल फेकून द्या दक्षिण दिशेकडं आणि हातपाय धुवून मग घरात या. संध्याकाळी हा उपाय करायचाच आहे. तर आता ह्या दिवशी संक्रांत देवीने काळे वस्त्र, ह्या वर्षी संक्रांत देवीने काळे वस्त्र परिधान केल्याने ह्या वर्षी आपल्याला काळे वस्त्र परिधान करता येणार नाही. शास्त्रानुसार परंपरेनुसार मनुष्याला ज्या वर्षी संक्रांत देवी जे वस्त्र परिधान करून येते, ज्या रंगाचे वस्त्र परिधान करून येते ते वस्त्र, त्या रंगाचे वस्त्र आपल्याला शास्त्रानुसार मनुष्याला त्या वर्षी वर्ज्य असतात. म्हणून यावर्षी दोन हजार चोवीसला काळा रंग आपल्याला वर्ज्य आहे. म्हणून काळ्या रंगाचे कपडे, साडी अजिबात घालू नका. हिरवा, लाल, पिवळा, केशरी असे अनेक रंग आहेत, काळाच एक रंग नाही. मी म्हणत नाही काळा रंग अशुभ नाही आहे. तुम्ही भोगीला घालू शकता, किंक्रांतला घालू शकता. तुम्ही महिला आपण आता संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत आपण जेव्हा आपल्या ते आपल्या घरात हळदी कुंकूचा कार्यक्रम करू तेव्हासुद्धा महिलांनी काळी साडी घातली आणि छान नटून थटून आपण आपल्या घरात हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला तरी चालेल, पण फक्त मकर संक्रांतीच्या दिवशी या शुभ काळात काळा रंग वापरू नका, एवढंच माझं संग सांगणं आहे. बाकी बरेचसे रंग मी तुम्हाला सांगितले, हिरवा, लाल, पिवळा, केशरी, अनेक रंग आहे. तुम्ही प्रत्येक रंग घालू शकता, फक्त काळा रंग वर्ज्य करा. त्याचबरोबर देवांना या दिवशी लाल आणि पिवळ्या कलरची फुलं अवश्य देवांना वाहा. आणि त्याचबरोबर आपल्याला हातात सुद्धा हिरव्या आणि लाल रंगाच्याच काचेच्या बांगड्या भरायच्या आहे. पांढऱ्या, काळ्या रंगाच्या, निळसर अशा डार्क रंगाच्या बांगड्या भरू नका. हिरव्या नाहीतर लाल दोन रंगाच्या बांगड्या तुम्हाला भरायच्या आहे. आता संध्याकाळी मूठभर तीळ मी तुम्हाला सांगितली त्याप्रमाणे उतरवून ओवाळून घ्या आपल्या घरावरून, मुख्य दारावरून, आणि दक्षिण दिशेकडे फेकून द्या. हातपाय धुवून घरात या आणि मुख्य दारात दोन.